कळवायचे माझा मुलगा मेल्यानंतरच माझा नंबर कसं तुम्हाला भेटला?
त्याला
कॉल करायचा आणि तुमची बॉडी घेऊन जावा नाही.
तर तुमच्या वतीने तुमच्या ज्या मागण्या आहेत आणि आमच्या समाजाच्या पण मागण्या आहेत, पक्ष हा नाही, आपल्या विचाराचे सगळे आहेत, पण सगळ्यांचं मत असं आहे की आणि तुमचंही मत आहे की त्याला एक तर मारहाण का केली गेली, गेली केली गेली, त्याच्यावर कारवाई झाली पाहिजे, पोलीस अधिकारी जो कुठला असेल तो. दुसरं नोकरीचा मुद्दा आहे आणि सर्व समाज बांधवांचं मत आहे की आर्थिक सहकार्यसुद्धा झालं पाहिजे, कारण एक असा व्यक्ती जो खूप शिकून तो वकीलच होणार होता आणि त्याला दुर्दैवानं
सर, त्या थोड्या वेळात त्याची फाईल मागवतो, तुम्ही बघा त्याचे काय काय शिकलेलं आहे तो, कुठल्या कुठल्या गोष्टी केल्या, कुठल्या डिप्लोमा काय, सगळं फाईल चेक करा त्याचं.
मल्टिपल इंजुरी म्हणतो.
तर
तू थोडस ते आम्ही आहे तासभर साहेब आहेत, ते पेपर मागून घे ना साहेबाला.
मी हॉस्पिटल चाललो होतो.
हॉस्पिटलमध्ये जाऊन येईपर्यंत मग बघ संतोष आपल्याला काय
आणि मला एक म्हणायचं साहेब, आता माझ्या बाळाला मारले, माझ्या बाळाला मारहाण केले न हे चुकी असता उचलून माझ्या लेकराला घेऊन गेले, विद्यार्थीला चांगल्या शिक्षणवाल्या लेकराला घेऊन जाऊन मार मारहाण करून मारून टाकले. ह्याची न्याय मला पाहिजे. हो, जेवढे माझे वडार समाज आहे, जय भीम समाज आहे.
मी माझी रिक्वेस्ट आहे, मी लिहिलेलं आहे ते
एक्स्ट्रा कॉपी
फक्त माझी रिक्वेस्ट आहे ते.
त्याच्यात सही करतो.
हा, ते
राहू दे, रिपोर्ट राहू दे आहे.
हाताखाली घेतात, हाताखाली घेतात. फोन नंबर पण टाकतो दाखवा.
हो,
त्याचा फोटो घ्या ना भैया.
हो, घेतो सर.
वो उधर क्या है, एक तो बाइट अपन इसमें ही लेंगे ना, टाइम जाएगा इधर साहब को हाँ
बाईट नंतर देऊ, बाईट नंतर देऊ, पहिले आमचं हे होऊ दे. नहीं नहीं नहीं, प्रेस में बोलेंगे ना अपन.
प्रेस कॉन्फरन्स
हाँ, बारह बजे
प्रेस
हो हो, नाव पण टाक.
बारह बजे.
नाव आहे ना?
नंबर नाही.
मोबाईल नंबर टाकून
मोबाईल नंबर टाक, नाव टाक. नाव आहे ना?
काल आव्हाड साहेब आमचे जे गटनेता आहेत आदरणीय पवार साहेबांच्या पक्षाचे, त्यांनी तो मुद्दा घेतलेला आहे. अधिवेशनामध्ये काँग्रेस, पवार साहेबांचा पक्ष, उद्धव ठाकरे साहेबांचा पक्ष यांनी सुद्धा हा मुद्दा आणि याच्यावर चर्चा झाली.
तिसरं वर्ष आहे सर म्हणले, शेवटचं वर्ष आहे म्हणले. आणि मग तुमच्या मुलाचा फोन आलता का? नाही सर म्हणले, माझ्या मुलाचा फोन पाच दिवस झालं बंद आहे म्हणले. दहा तारखेपासून आज पाच तारीख आहे, बंद आहे, पंधरा तारीख आहे, बंद आहे साहेब म्हणले. आणि मग साहेब म्हणले तुमच्या पाया पडते, आणि जरी माझा मुलगा तुमच्या पोलीस स्टेशनमध्ये असलं, माझा मुलगा काय केलंय काय नाही मला सांगा साहेब, आणि दोन गोष्टी माझ्या मुलासोबत बोलू द्या मला म्हणले.
आणि दोन गोष्टी बोलू द्या, मग मला रडायची घाई उठली माझी. मग असं बोलत बोलत काय बोलले, आणि तुम्ही तुमच्यापाशी कोण कोण आहेत? मग मी म्हणले मी एकटीच आहे साहेब. दुसरे मुलं कुठे गेले? ते कामाला गेले सर. मग तुम्ही एकटी या. मी मग कसं येऊ सर म्हणले, पोरं कामाला गेले, मी एकटी कसं येईन म्हणले. आणि कसं बी आहात तुम्ही बरं या, तुम्ही आधी काय झाले सांगा सर म्हणले. का झाले मला सांगा म्हणले. त्याने काय बोलले, तुमच्या मुलाला हार्ट अटॅक आलाय. पाच दिवस झालं मी माझ्या बाळाचा फोनचा वाट पाहते. माझा मुलगा जिवंत असताना तुम्हाला माझा नंबर भेटला नाही. पाच दिवस झाले मी रात्र येळ माझ्या लेकरासाठी बेचैन आहे मी. फोन लागना, फोन येईना. आणि साहेब म्हणले, आणि माझ्या मुलाशी बोलू दिली नाही तुम्ही. पाच दिवस झाले जिवंत असताना, आणि आज माझ्या मुलाला हार्ट अटॅक आलाय, तुमच्या मुलाची बॉडी घेऊन.